इंस्टाग्रामला छप्पन आणि फेसबुकला एक्क्याण्णव हजार फॉलोअर्स असलेले संजय राठोड दिग्रस मतदारसंघामध्ये आमदार पहिल्यांदा झाले दोन हजार चारमध्ये. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस असे चार वेळेस आमदार राहिले संजय राठोड. यावेळेस त्यांचं भवितव्य काय भवितव्य काय असणार आहे हे आपण बघणार आहे. वास्तविक एक सुसंस्कृत नेता, देखणा नेता आणि एक ग्रॅज्युएटेड म्हणजे सुशिक्षित नेता सुद्धा म्हणून संजय राठोड यांची ओळख आहे. वयाच्या सत्तावीसव्या वर्षी ते जिल्हाध्यक्ष झाले. त्यानंतर दोन हजार चारमध्ये त्यांनी सर्वात प्रथम पराभव केला तो माणिकराव ठाकरे यांचा. वास्तविक सगळं काही सुरळीत आणि खास सुरू होतं, पण त्यांच्या आयुष्यामध्ये एक वादळ आलं, एक वाद आला. फेब्रुवारी दोन हजार एकवीस टिकटॉक स्टार पूजा राठोड हिचा झालेला मृत्यू आणि व्हायरल झालेली कॉल रेकॉर्डिंग यामुळे संजय राठोड यांना राजीनामा द्यावा लागला. त्यामध्ये त्यांचा सहभाग किती कुठपर्यंत होता हे आपल्याला अद्यापही माहीत नसलं, प्रूव्ह नसलं तरी त्याचा फटका संजय राठोड यांना चांगलाच बसला. परिणाम त्यांना उद्धव ठाकरे सरकारमधून राजीनामा द्यावा लागला. चित्रा वाघ यांनी हे प्रकरण खूप चांगलं उचललं व त्यामुळेच कदाचित संजय राठोड यांना राजीनामा द्यावा लागला. समोर त्यांना क्लीन चिट सुद्धा भेटली. याचाच परिणाम म्हणून त्यांना बीजेपी गव्हर्नमेंटमध्ये पुन्हा एकदा मंत्रिपद मिळालं. सध्या ते महाराष्ट्राचे मृदा व जलसाधारण जलसंधारण मंत्र्याचे खात्याचे मंत्री आहे. वास्तविक दोन हजार चोवीस मध्ये काय होईल हे बघणं थोडे इंटरेस्ट इंटरेस्टिंग असणार आहे. संजय राठोड यांना तिकीट मिळालं म्हणजे उद्धव ठाकरेची सभा तिथे शंभर टक्के हमखास होणार. ही ही सुद्धा काळ्या दगडावरची पांढरी रेख. त्यामध्ये उद्धव ठाकरे पूजा राठोडचा मुद्दा शंभर टक्के उचलू शकतात. जर जनतेला हा मुद्दा परत आठवला, पूजा राठोड हे प्रकरण जर का त्यांच्या अंगाशी आलं तर कदाचित पाचव्यांदा आमदार होण्याचं विक्रम आणि स्वप्न हे दोन्ही सुद्धा संजय राठोड यांचं मोडू शकतं. वास्तविक त्यांच्या पाठीमागे ऐन संकटाच्या काळात बंजारा समाज आणि बंजारा समाजाचे महंत असे दोन्ही घटक खूप ठामपणे उभे राहिले. यावेळेस सुद्धा ते निश्चितच उभे राहतील. आपला माणूस ही त्यांच्यामध्ये खास भावना आहे. ते जर का उभे राहिले तर ते निवडून येतील. मात्र वेळेवर जर का पूजा राठोड नावाचं जर का प्रकरण अंगाशी पुन्हा एकदा उठलं तर कदाचित त्यांना पराभव पत्करावा लागू शकतो. कारण दुसरं, उद्धव ठाकरे सोबत त्यांनी केलेली गद्दारकी असं जनतेचं म्हणणं आहे. पन्नास खोके एकदम ओके या टीममधले संजय राठोड हे एक आमदार. पचास खोके घेतलेले नाही घेतलेले आपल्याला त्याच्याशी घेणं नाही व आपल्याला ते माहीतही नाही. मात्र जनतेमध्ये हा जर का प्रचार झाला, एका गद्दाराला गाडा अशी जर का उद्धव ठाकरेंनी साथ घातली तर sanjay rathod यांना कॉम्पिटिशन तगडी येणार आहे. परत एकदा सांगतोय, पूजा राठोड प्रकरण आणि शिवसेनेशी केलेली गद्दारकी असे दोन मुद्दे जर का विरोधकांनी उचलले नाही, घराघरात पोहोचवले नाही तर sanjay rathod यांचा पाचव्यांदा आमदारकी फिक्स आहे.